तुम्हालाही फॅटी लिव्हरचा त्रास आहे का? ट्रायग्लिसराइड्स आणि कोलेस्ट्रॉल लेवल तुमच्यामध्ये वाढलेली आहे का? त्याचबरोबर अवास्तव तुमचं वजन वाढत चाललेलं आहे का? ह्या तक्रारी असतील तर आज एक उत्तम होमिओपॅथिक औषध मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी या औषधाबरोबरच काही महत्त्वाच्या स्टेप्स तुम्हाला उचलायच्या आहेत. त्यापैकी तळलेले तेलकट पदार्थ तुम्हाला खाण्यामधून पूर्णपणे कमी करायचे आहेत. पॅक्ड फूड तुमच्या आहारातून कमी करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे फिजिकल एक्सरसाइज दररोज तुमच्याकडून चालण्याचा उत्तम व्यायाम हा झाला पाहिजे. आता जे होमिओपॅथिक औषध आहे जे अतिशय प्रभावी आहे या तिन्ही तक्रारींमध्ये, फॅटी लिव्हर, इन्क्रीज ट्रायग्लिसराइड आणि ओबेसिटी, ते आहे ॲलियम सटायवा, जे लसणापासून बनलेलं होमिओपॅथीमधलं मदर टिंक्चर आहे, ॲलियम सटायवा मदर टिंक्चर. हे जर दररोज तुम्ही दहा थेंब पाव कप पाव कप पाण्यातून दिवसातून दोन वेळा असं सहा महिने घेतलं तर या सगळ्या तुमच्या तक्रारी कमी होतील, लिव्हरची कार्यक्षमता वाढेल, चरबी कमी होईल आणि तुम्ही फिट राहाल. Thank you.